मित्रांनो नमस्कार, मी विजय चोरमारे, दिनमान मराठी या चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक विनंती करतो, दिनमान मराठी या चॅनलवरून आपल्याला महाराष्ट्रातल्या, देशभरातल्या, राज्याच्या, देशाच्या संदर्भातल्या महत्त्वाच्या घटना घडामोडींचे विश्लेषण सांगण्यात येतं. अनेक महत्त्वाच्या लोकांच्या मुलाखती घेऊन त्यांचे दृष्टिकोन आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला जातो. हे चॅनल आपण लाईक करावं, शेअर करावं आणि सबस्क्राईब करावं अशी विनंती मी या व्हिडिओच्या सुरुवातीला आपल्याला करतो आणि हा विषय समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा अशीही विनंती करतो. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत Chhagan Bhujbal यांच्या संदर्भात. म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणातलं गेल्या पाच दशकाहून अधिक काळ महाराष्ट्राच्या राजकारणात सक्रिय असलेले Chhagan Bhujbal यांच्या संदर्भात बोलणार आहोत. म्हणजे Devendra Fadnavis यांच्या नेतृत्वाखालच्या महायुतीच्या सरकारचा शपथविधी नागपूरमध्ये पार पडला. तेहतीस कॅबिनेट आणि सहा राज्यमंत्र्यांचा शपथविधी पार पडला. या शपथविधीनंतर ज्या गोष्टींची चर्चा सुरू आहे त्यामध्ये प्रामुख्यानं ज्या लोकांचा मंत्रिमंडळात समावेश झालेला आहे त्यापेक्षाही ज्या लोकांचा समावेश झालेला नाही त्यांची चर्चा अधिक गतीनं किंवा अधिक प्रमाणात होताना आपल्याला दिसते. त्यातला उल्लेख जर करायचा झाला तर आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेसमधून Chhagan Bhujbal, दिलीप वळसे पाटील, भारतीय जनता पक्षाकडून सुधीर मुनगंटीवार, रवींद्र चव्हाण किंवा शिवसेनेकडून तानाजी सावंत, दीपक केसरकर, अब्दुल सत्तार अशा काही नावांचा आपल्याला उल्लेख करता येईल. त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं नाव जे महाराष्ट्राच्या राजकारणावर प्रभाव टाकणारं नाव आहे ते नाव अर्थातच Chhagan Bhujbal यांचं आहे. आणि Chhagan Bhujbal मंत्रिमंडळात नाही याचं कुणालाही, प्रत्येकाला आश्चर्य वाटल्या वाचून राहत नाही. म्हणजे Chhagan Bhujbal यांच्या समर्थकांना सुद्धा आणि Chhagan Bhujbal यांच्या विरोधकांना सुद्धा त्या त्या संदर्भात आश्चर्य वाटल्या वाचून राहत नाही. इतकं Chhagan Bhujbal यांचं नाव महाराष्ट्राच्या राजकारणात महत्त्वाचं मानलं जातं. म्हणजे आपल्याला माहिती आहे की ज्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली, Ajit Pawar हे स्वतंत्रपणे भारतीय जनता पक्षासोबत जाण्याचा विचार करू लागले. त्यावेळी असं म्हणतात की Chhagan Bhujbal यांनी शरद पवार यांना फोन केला आणि देवगिरीवर लोक लोक जमलेत, कशासाठी जमलेत ते जरा मी बघून येतो तुम्हाला सांगतो असं म्हणून Chhagan Bhujbal बघायला आणि शरद पवार यांना माहिती सांगण्यासाठी म्हणून गेले आणि ते Ajit Pawar यांच्याबरोबर त्यांनी शपथ सुद्धा घेतली. त्यामुळं हा राग शरद पवारांच्या मनात होता. भुजबळ हे महात्मा फुल्यांचा वारसा सांगतात, महात्मा फुल्यांचं नाव घेतात, फुल्यांचं नाव घेऊन राजकारण करतात. शरद पवार यांच्या वैचारिक भूमिकेशी सुसंगत राहून ते काम करत असतात आणि शरद पवार यांच्यासोबत दीर्घकाळ म्हणजे साधारणपणे तीस वर्षाहून अधिक काळ ते एकनिष्ठ असलेले नेते आहेत. असं असताना सुद्धा ते शरद पवार यांना सोडून Ajit Pawar यांच्यासोबत गेले, याचा राग शरद पवारांना होता. त्यामुळे आपल्याला माहिती आहे की या पक्षफुटीनंतर पहिली सभा जी शरद पवारांनी घेतली ती भुजबळ यांच्या येवला मतदारसंघात घेतली होती आणि तिथं चूक दुरुस्त करण्याची कबुली दिलेली होती. अर्थात येवला मतदारसंघातल्या निवडणुकीत तिथं प्रचंड ताकद लावली सगळ्या पक्षांनी, विरोधकांनी, तरी सुद्धा तिथं Chhagan Bhujbal निवडून आले आहेत. म्हणजे मराठा आंदोलनाचा प्रचंड विरोध असताना सुद्धा शरद पवार यांनी त्यांना पराभूत करण्यासंदर्भातली वाच्यता केलेली असताना सुद्धा Chhagan Bhujbal निवडून आले आहेत. म्हणजे अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत विधानसभा निवडणूक लढवून निवडून येऊन सुद्धा त्यांना मंत्रिमंडळात घेतलेलं नाही, त्यांचा मंत्रिमंडळात समावेश केलेला नाही. हा खरं तर भुजबळ यांच्यासाठी मोठा धक्का आहे. भुजबळ यांच्यासारखा नेता राष्ट्रीय पातळीवर ओळखला जातो. राष्ट्रीय पातळीवरच्या ओबीसी चळवळीत त्यांना महत्त्वाचं मानलं जातं. म्हणजे आपल्याला माहिती आहे की Chhagan Bhujbal हे ओबीसीचे नेते म्हणून राष्ट्रीय पातळीवर त्यांनी ज्या ज्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र होती, अगदी काँग्रेसमध्ये असताना सुद्धा, तर त्यावेळी त्यांना पक्षाला किंवा शरद पवार यांना आपलं उपद्रव मूल्य दाखवायचं असेल तर Chhagan Bhujbal राष्ट्रीय पातळीवर ओबीसींचा एखादा मेळावा घ्यायचे आणि आपण राष्ट्रीय पातळीवर काम करू शकतो अशा पद्धतीचा एक संदेश द्यायचे. मला वाटतं त्यांच्या या बंडखोर वृत्तीमुळे त्याचा फटका त्यांना अनेकदा बसलेला आपल्याला दिसतो. पण भुजबळ हे बंडखोर वृत्तीचे आहेत, बंडखोर प्रवृत्तीचे आहेत, त्यामुळं असे किती फटके बसले तरी त्यांना पुन्हा त्या ज्या ज्या लोकांच्याबद्दल नाराज असेल त्यांच्याशी जमवून घेण्याची त्यांना सवय आहे आणि त्यातून ते सतत पुढे जात राहतात. जे आहे ते रोखठोक बोलत राहतात, स्पष्टपणे बोलत राहतात, खाजगीमध्ये बोलत राहतात, जाहीरपणे बोलत राहतात. त्या अर्थानं भुजबळ हे महाराष्ट्राच्या राजकारणातलं एक वेगळं रसायन आहे. म्हणजे अत्यंत नाट्यमय बोलणं असेल किंवा त्यांच्या सभामधली त्यांची भाषणं जरी ऐकली तर त्या भाषणामधूनही अत्यंत असे अभिनिवेशपूर्ण आणि अत्यंत रंगतदार अशी त्यांची भाषणं बघायला मिळतात. त्यांचा एखादा कसलेला अभिनेता ज्या पद्धतीनं पडद्यावर किंवा रंगमंचावर बोलत असतो तशा पद्धतीनं रंगमंचावर असल्याप्रमाणे अभिनयासकट भुजबळांची भाषणं होतात. त्यामुळं महाराष्ट्रातील क्राऊड पुलर वक्ते म्हणून सुद्धा भुजबळांना महत्व आहे. म्हणजे भुजबळांच्या राजकारणाला विशेष महत्व आहे. विशेषतः महाराष्ट्रात शिवसेना भारतीय जनता पक्षाचं युतीचं सरकार एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये सत्तेवर आलं. ते सरकार सत्तेवर असताना आणि त्या सरकारला सत्तेवर घालवण्याच्या दरम्यान Chhagan Bhujbal यांनी ज्या आक्रमकतेनं शिवसेना भारतीय जनता पक्षाच्या विरोधात प्रचार केला होता, भाषणं केली होती, सभा गाजवल्या होत्या, रंगवल्या होत्या, त्या काळातले भुजबळ ज्यांनी बघितले असेल त्यांना भुजबळ ही काय असामी आहे हे कळ कळतं. म्हणजे अर्थात संघर्ष हा भुजबळांच्या पाचवीला पुजलेला आहे, त्यामुळे सातत्यानं ते संघर्ष करत आले आहेत. म्हणजे मनोज जरांगेंचं आंदोलन एवढं मोठं झालं नसतं कदाचित, मला नेहमी वाटत असतं, पण Chhagan Bhujbal यांच्यासारखा चाळीस पन्नास वर्षाची राजकीय कारकीर्द असलेला एक मोठा नेता थेट मनोज जरांगे यांच्यासारख्या अगदी कालपरवा राजकारणात समाजकारणात आलेल्या नेत्याच्या विरोधात दंड थोपटून उभं राहतो. खरं तर भुजबळ यांच्यासारख्या एवढ्या मोठ्या नेत्यांना महत्त्व दिल्यामुळे स्वाभाविकपणे मनोज जरांगे यांचं महत्त्व वाढत गेलं. त्यांचं आंदोलन मोठं होतं, त्यांचा प्रश्न महत्त्वाचा होता, त्यांच्या पाठीमागं मराठा समाजाची ताकद एकवटली होती, हे खरं असलं तरी सुद्धा Chhagan Bhujbal यांनी ज्या टोकाचा विरोध केला त्यामुळं अर्थातच जरांगे यांचंही आंदोलन टोकदार बनत गेलं, जरांगे यांचं आंदोलन वाढत गेलं.
तर असे भुजबळ कोणत्याही परिणामांची तमा न बाळगता राजकारण करत असतात, समाजकारण करत असतात. मित्रांनो, आजच्या घडीला जर आपण विचार केला तर शरद पवार यांच्यानंतरचे दीर्घ राजकीय कारकीर्द असलेले नेते म्हणून आपल्याला Chhagan Bhujbal यांच्याकडे बघावं लागतं. म्हणजे Chhagan Bhujbal एकोणीसशे त्र्याहत्तर साली पहिल्यांदा मुंबई महापालिकेवर निवडून आले. म्हणजे बघा, एकोणीसशे त्र्याहत्तर साली निवडून आले तेव्हापासून आजपर्यंत म्हणजे पन्नास वर्षाहून अधिक काळची त्यांची सक्रिय राजकारणातली कारकीर्द आहे. शरद पवार यांची कारकीर्द त्याहून पाच वर्षे अधिक आहे भुजबळ यांच्यापेक्षा. शरद पवार यांनी एकोणीसशे सदुसष्ट साली पहिली निवडणूक विधानसभेची लढवली आणि Chhagan Bhujbal यांनी एकोणीसशे त्र्याहत्तर साली मुंबई महापालिकेची निवडणूक लढवली. फरक एवढाच आहे की Chhagan Bhujbal हे महापालिकेच्या माध्यमातून राजकारण करत करत एकोणीसशे पंच्याऐंशीच्या सुमारास विधानसभेत आले आणि शरद पवार एकोणीसशे सदुसष्ट पासून म्हणजे अगदी सुरुवातीपासून राज्याच्या राजकारणात थेट विधानसभेतच प्रवेश करते झाले. हा जो अनुभवाचा भाग आहे तो वेगळा आहे, पण तरी एकूण राजकीय कारकिर्दीच्या बाबतीत आपण विचार केला तर शरद पवार यांच्यानंतर तेवढी दीर्घ कारकीर्द असलेला Chhagan Bhujbal यांच्या इतकी दीर्घ राजकीय कारकीर्द आणि ती सुद्धा सक्रिय राजकीय कारकीर्द असलेला नेता महाराष्ट्रात अपवादाने आढळेल. म्हणजे शरद पवार यांच्या वयाचे किंवा त्यांच्याहून थोडे कमी वयाचे, त्यांच्या इतकीच असे दीर्घ कारकीर्द असली अशी चार दोन नावं सुशीलकुमार शिंदे किंवा अन्य आणखी काय आपल्याला दिसतील, आढळतील. पण तरी सुद्धा भुजबळ ज्या आक्रमकतेने आपलं स्वतंत्र अस्तित्व ठेवून राजकारण करत आलेले आहेत, सक्रिय राहून भूमिका घेऊन राजकारण करत आलेले आहेत, तेवढी सक्रियता, एवढी सलग सक्रियता, म्हणजे राजकारणात राहणं वेगळं, राजकारणात असणं वेगळं आणि राजकारणात सक्रिय असणं वेगळं. भुजबळ हे शरद पवार यांच्याप्रमाणे सक्रियपणे राजकारण करणारे नेते आहेत आणि पाच दशकाहून म्हणजे पन्नास वर्षाहून अधिक काळ भुजबळ सक्रिय राजकारणात आहेत आणि पन्नास एक्कावन्न वर्षांच्या राजकीय कारकिर्दीनंतर आज त्यांना मंत्रिमंडळातून वगळण्यात आलेलं आहे. म्हणजे खरं तर ज्या भुजबळ यांनी शरद पवार यांच्याशी अत्यंत जवळीक असताना सुद्धा त्यांनी Ajit Pawar यांच्यासोबत जाणं पसंत केलं. अर्थात त्या पाठीमागची कारणं, त्यांच्या पाठीमागं असलेली ईडीची प्रकरणं वगैरेंच्या गोष्टी संदर्भात बोललं जातं आणि त्यात तथ्य आहे, कारण नंतरच्या काळात, अलीकडच्या काळातच भुजबळ यांच्या संदर्भातल्या काही केसेस आहेत, ती प्रकरणं आहेत, ती ईडीनं काढून टाकले, तर आपल्या बातम्याही आपल्या वाचनात आलेल्या आहेत. म्हणजे त्यामुळं या आणि भुजबळ यांनी मध्ये राजदीप सरदेसाईंशी अनौपचारिक बोलताना काही गोष्टी सांगितल्या होत्या किंवा राजदीप यांनी त्या पुस्तकातही उल्लेख केलेला आहे की आपण का भारतीय जनता पक्षासोबत गेलो या संदर्भातल्या त्या गोष्टी आहेत, त्यावरूनही अनेक गोष्टी स्पष्ट झाल्या. भुजबळ यांनी त्याचा प्रत्यक्ष इन्कार केला असेल किंवा काय असेल तरी सुद्धा या सगळ्या गोष्टी असल्या तरी सुद्धा भुजबळ राजकारणात सक्रिय आहेत. अनेक चढउतार बघितलेले आहेत. म्हणजे एकोणीसशे एक्क्याण्णव साली थेट शिवसेनेला, बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला आव्हान देऊन त्यांनी शिवसेना सोडली होती आणि काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला होता. म्हणजे तेव्हापासून ते काँग्रेससोबत आहेत.
त्या पंच्याण्णवच्या निवडणुकीत शिवसेनेकडून शिवसेनेनं त्यांचा माझगाव मतदारसंघातनं पराभव केला, पण त्यांना विधान परिषदेवर पाठवण्यात आलं आणि विधान परिषदेतले विरोधी पक्ष नेते म्हणून Chhagan Bhujbal यांनी त्या आक्रमकपणे अत्यंत काम केलं. विधान नंतरच्या एकोणीसशे नव्याण्णवच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या काळातही आक्रमकपणे प्रचार केला. ही सगळी भुजबळांची कारकीर्द आपल्यासमोर आहे. म्हणजे या सगळ्या कारकिर्दीकडे बघताना म्हणजे शिवसेनेतून बाहेर पडल्यानंतर बाळासाहेब ठाकरे अनेक वर्षे त्यांना लखोबा लोखंडे या नावानं त्यांचा उल्लेख करत होते, त्यांना गद्दार म्हणत होते. पण Chhagan Bhujbal आक्रमकतेनं फुले शाहू आंबेडकरांची भूमिका घेऊन पुढे जात होते. काँग्रेसचे म्हणजे शिवसेनेतले मूळचे असले तरी म्हणजे ज्यावेळी शिवसेनेत होते त्यावेळी एकेकाळी त्यांनी नथुराम गोडसेचे पुतळे उभारायला पाहिजेत अशी भूमिका घेतली होती. अर्थात त्यानंतर त्यांनी जाहीरपणे माफी मागितली आणि आपलं ते विधान चुकीचं होतं हे सुद्धा सांगितलेलं होतं. पण अशी आक्रमक भूमिका घेऊन सतत चर्चेत राहणारे भुजबळ जेव्हा Ajit Pawar यांच्यासोबत असतात तेव्हा स्वा स्वाभाविकपणे ते कोणत्याही पक्षासोबत असतात, कोणत्याही नेत्यासोबत असतात तेव्हा त्या नेत्याची ताकद ते वाढवत असतात. पण आपल्या काही कृतींच्यामुळे त्या पक्षाला, नेत्याला, संघटनेला अडचणीत आणत असतात. म्हणजे मधल्या काळात आपण मनोज जरांगे यांचं आंदोलन असं टिपेला पोहोचलं असल्याच्या काळात आपण बघितलं आहे की त्या काळात भुजबळ प्रचंड मनोज जरांगे यांना विरोध करत होते आणि त्याची उत्तरं Ajit Pawar यांना द्यावी लागत होती. त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अडचणीत आल्यासारखं चित्र होतं, त्यामुळं महायुतीचं सरकार अडचणीत आल्यासारखं चित्र होतं. म्हणजे दुसऱ्या कुठल्या सामान्य कर्त्यानं, कार्यकर्त्यानं किंवा कुठ कुणीही नेत्यानं एखाद्या आंदोलनाला विरोध करणं वेगळं आणि सत्तेत राहून, थेट सत्तेत राहून विरोध करणं वेगळं. Chhagan Bhujbal सत्तेत राहून विरोध करत होते, त्यामुळं हा सरकारचे प्रतिनिधी म्हणूनच ते विरोध की करतात की काय असाही प्रश्न विचारला जात होता. तर असे भुजबळ एकूण महाराष्ट्र सदनाच्या प्रकरणात भ्रष्टाचाराचे आरोप त्यांच्यावर झाले, बेहिशेबी मालमत्ता जमा करण्याच्या संदर्भातली प्रकरणं त्यांच्यावर न्यायालयात गेली, त्यातून ते अडीच वर्षे तुरुंगात गेले. ते अडीच वर्षे तुरुंगात राहिल्यानंतर बाहेर येऊन भुजबळ यांनी पुन्हा उभे राहिले आहेत. म्हणजे एखादा नेता वयाच्या या टप्प्यावर दीर्घकाळ तुरुंगात राहतो आणि तुरुंगातून बाहेर आल्यानंतर पुन्हा राजकारणात सक्रिय होतो, पुन्हा आक्रमकपणे काम करतो, पुन्हा सत्तेत जातो आणि आपलं आपण जसे पूर्वीचे होतो, जसे सुरुवातीला होतो तशाच पद्धतीनं वर्तन व्यवहार सुरू ठेवतो. ही खरं तर भुजबळ यांची खरी ताकद आहे. म्हणजे भुजबळ राजकारणात जेवढे सक्रिय असतात तेवढे समाजकारणात सक्रिय असतात. महात्मा फुले समता परिषद किंवा तत्सम संघटना ही भुजबळ यांची एक दुसरी ताकद आहे, राजकारणाच्या पलीकडची ताकद आहे. म्हणजे त्या ताकदीच्या बळावर भुजबळ पुढे जात असतात आणि त्या ताकदीच्या बळावर ते स्वपक्षीयांशी लढत असतात आणि विरोधकांशी लढत असतात. तर असे हे भुजबळ आता मंत्रिमंडळात नाहीत. म्हणजे महायुतीचं जे सरकार सत्तेवर आलेलं आहे त्या महायुतीच्या सरकारमध्ये भुजबळ मंत्री नाहीत. अर्थात Ajit Pawar किंवा Eknath Shinde आणि Devendra Fadnavis यांनी सुद्धा असं सांगितलंय की आम्ही आत्ताचं मंत्रिमंडळ हे परफॉर्मन्स बघून अडीच वर्षानंतर त्यामध्ये बदल करणार आहोत, त्या काहींना वगळून नव्यांना संधी दिले देणार आहोत किंवा जे जुने बाजूला आहेत त्यांनाही आपण मंत्रिमंडळात घेणार आहोत. त्या अर्थानं अडीच वर्षानंतर त्या तशा पद्धतीनं भुजबळ परत मंत्रिमंडळात येत आहेत किंवा काय हे बघणंही कुतूहलाचं ठरणार आहे. पण भुजबळ यांच्या एकूण राजकारणाचा आपण जर पोत बघितला तर खरं तर शरद पवार यांच्यानंतर मी सुरुवातीला उल्लेख केला, शरद पवार यांच्या कारकिर्दी इतकी म्हणजे त्यांच्या नंतरची दीर्घ आणि सक्रिय कारकीर्द असले भुजबळ हे राजकीय नेते आहेत. पण शरद पवार यांच्या इतकाच महाराष्ट्राचा आवाका असलेला भुजबळ यांच्यासारखा दुसरा नेता महाराष्ट्रात नाही. म्हणजे ज्याला एकूण महाराष्ट्राचं समाजकारण कळतं, महाराष्ट्राची विचारधारा कळते, तो म्हणजे मुंबई महापालिका हे त्यांचं कार्यक्षेत्र सुरुवातीच्या काळातलं असलं आणि मुंबई महापालिकेच्या कार्यक्षेत्रात काम केलेल्या माणसाचं महाराष्ट्राच्या एकूण आकलनाबाबत अनेकदा मर्यादा असतात. पण भुजबळ हे मुंबई महापालिकेच्या राजकारणातून विधिमंडळाच्या राजकारणात आले आणि त्यानंतर ते राज्याच्या राजकारणात आल्यानंतर त्यांनी या सगळ्या मर्यादा ओलांडून संपूर्ण राज्याचं राजकारण समजून घेण्याचा प्रयत्न केला. त्या अर्थानं शरद पवार यांच्यानंतर जे त्यांच्या पक्षातले ज्येष्ठ नेते तर होतेच, पण संपूर्ण महाराष्ट्रात आवाहक असलेले, संपूर्ण महाराष्ट्रात अपील असलेले भुजबळ नेते होते. पण एका टप्प्यावर भुजबळांचं हे राजकारणाचं गणित बिघडलं. म्हणजे भुजबळ आपलं उपद्रव दाखवण्याच्या नादात, म्हणजे भुजबळांनी आपली शक्तिस्थानं आणि आपली ही ताकद दाखवून जर भुजबळ महाराष्ट्राचे नेते म्हणूनच वावरले असते तर कदाचित भुजबळ यापूर्वी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनले असते, तशी संधी त्यांना मिळाली असती. पण आपलं उपद्रव मूल्य दाखवण्याच्या नादात भुजबळ ओबीसींचं राजकारण करायला लागले. ओबीसींचं राजकारण करता करता हळूहळू मग ते माळी समाजाचं राजकारण करता करायला लागले आणि पुन्हा माळी समाजाची त्यांना एकूण माळी समाजाचे नेते म्हणून त्यांना पूर्णपणे मान्यता न मिळता माळी समाजातल्या नेत्यांच्याकडूनच त्यांना आव्हान दिलं जाऊ लागलं आणि अशा रीतीनं संपूर्ण राज्याचं नेतृत्व करण्याची क्षमता असलेले भुजबळ हे ओबीसी समाज घटकांच्या नंतर माळी समाजाचे नेते एवढ्यापुरते मर्यादित झाले. पण तरीसुद्धा भुजबळ ज्यावेळी मैदानात उतरतात तेव्हा त्यांच्या भोवती गर्दी जमते. भुजबळ जेव्हा बोलायला लागतात तेव्हा हजारांचा लाखोंचा जनसमुदाय मंत्रमुग्ध होऊन ऐकायला लागतो. समोर म्हणजे देशाच्या पंतप्रधानांच्या पासून ते अगदी सामान्य कुणालाही भिडायचं असेल तर ती क्षमता भुजबळ ठेवतात, रोखठोकपणे भिडत असतात. असे हे भुजबळ आता वयाच्या या टप्प्यावर मंत्रिमंडळात नाहीत. म्हणजे देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर दोन महिन्यांनी जन्माला आलेले भुजबळ, म्हणजे भुजबळांची जन्मतारीख पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे सत्तेचाळीस आहे. म्हणजे स्वातंत्र्य मिळाल्यानंतर दोन महिन्यांनी त्यांचा जन्म झालेला आहे. तर भुजबळ वयाचे या टप्प्यावर मंत्रिमंडळात नाही. खरं तर अडीच वर्षानंतर ते मंत्रिमंडळात परत येतील का किंवा अडीच वर्षानंतर मंत्रिमंडळात आले नाहीत तर पुन्हा दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीत ते सक्रिय असतील का? असे अनेक प्रश्न आहेत. त्यामुळं अशा अनेक प्रश्नांच्यामुळं आज पुन्हा एक प्रश्न उभा राहतो की खरंच भुजबळांचं राजकारण संपलंय का? म्हणजे पन्नास वर्षाहून अधिक काळ राजकारणात काम केलेल्या भुजबळ यांना आपलं स्वतःचं मंत्रिपद सुद्धा टिकवता आलेलं नाही. याच्या पाठीमागच्या कारणांचा शोध भुजबळांनी घ्यायला पाहिजे, भुजबळांच्या समर्थकांनी घ्यायला पाहिजे. म्हणजे एवढा मोठा नेता, एवढा मोठा नेता जो खरं तर मंत्रिमंडळात असायलाच पाहिजे, तो जो नेता असायला पाहिजे पक्षाचा, पण त्याला मंत्रिमंडळात समावेशासाठी दुसऱ्याच्या मतावर अवलंबून राहावं लागलेलं आहे आणि त्यांना सध्या मंत्रिमंडळात स्थान मिळालेलं नाही. त्यामुळं खरं तर भुजबळांचं एक वेगळं रूप नजीकच्या काळात बघायला मिळेल. म्हणजे सत्तेत नसलेले, सत्ताधारी पक्षात असले तरी सत्तेत नसलेले भुजबळ आपल्याला पुढच्या काही दिवसात बघायला मिळतील. म्हणजे आपला उपद्रव अधिक दाखवण्याचा ते सातत्यानं प्रयत्न करत राहतील. पण प्रश्न पुन्हा उरतो की खरंच भुजबळांचं राजकारण संपलंय की पुन्हा भुजबळ मंत्री म्हणून मंत्रिमंडळात नजीकच्या काळात येतील आणि पुन्हा दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीमध्ये त्याच ताकदीने उभे राहून हजारोंच्या लाखोंच्या जनसमुदायाला आपल्या वक्तृत्वानं मंत्रमुग्ध करतील. या सगळ्या गोष्टींची किंवा या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी आपल्याला वाट पाहावं लागेल. प्रश्न एवढाच आहे की खरंच भुजबळांचं राजकारण संपलंय की भुजबळ संघर्ष करून लढा देऊन पुन्हा आपलं राजकारणातलं स्थान परत मिळवतील. धन्यवाद.